ज्योतिषशास्त्रामध्ये कुंडलीमध्ये ग्रहांचं राशी परिवर्तन हे फार महत्त्वाचं मानलं जातं. एका निश्चित कालावधीनंतर प्रत्येक ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गोचर करतात आणि ग्रहांच्या या गोचरामुळे अनेक ग्रहांची इतर ग्रहांशी युती प्रतियुती होत असते आणि ग्रहांच्या या गोचरामुळे अनेक राजयोग निर्माण होतात. या वर्षी म्हणजे नवीन वर्ष 2024मध्ये मालव्य राजयोग निर्माण होणार आहे. हा राजयोग प्रेम, सौंदर्य, भौतिक सुख, कला, वैभव आणि धनाचा दाता शुक्र हा मीन राशीमध्ये प्रवेश केल्यामुळे हा मालव्य राजयोग निर्माण होणार आहे. या मालव्य राजयोगाच्या निर्मितीमुळे तीन राशींना विशेष शुभ अशी फळे मिळू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार सध्या शुक्र वृश्चिक राशीमध्ये विराजमान आहे, जो 18 जानेवारीपर्यंत वृश्चिक राशीमध्ये राहून नंतर धनुराशीमध्ये गोचर करणार आहे. तर 31 मार्चला शुक्र आपल्या उच्च राशीत म्हणजे मीन राशीमध्ये प्रवेश करेल आणि त्यामुळे मालव्य राजयोग निर्माण होईल. मालव्य राजयोग हा ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय शुभ असा मानला जातो. शुक्र एखाद्या जातकाच्या कुंडलीत लग्न, चंद्र यासारख्या केंद्र घरामध्ये स्थित असेल, म्हणजे चंद्र हा पहिल्या, चौथ्या, सातव्या घरामध्ये आणि दहाव्या घरामध्ये वृषभ, तुला अथवा मीन राशीमध्ये असेल तर त्या जातकाच्या कुंडलीमध्ये मालव्य राजयोग बनतो. या मालव्य राजयोगामुळे त्या जातकाला कला, काव्य, संगीत, गीत, फिल्म इत्यादी कार्यामध्ये अत्यंत सफलता मिळते. मालव्य राजयोग निर्माण झाल्याने कर्क राशीच्या लोकांना अशा पद्धतीच्या उत्तम संधी प्राप्त होतील. आर्थिक उत्पन्न मिळवण्याचे नवनवीन स्रोत या राशीच्या लोकांना मिळतील. धार्मिक कार्यामध्ये आपण सहभाग घेऊ शकता. या काळामध्ये तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा अधिक चांगली होईल. घरामध्ये धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्ये घडून येण्याचे योग येतील. सहलींना जाण्याचे सुद्धा चांगले योग तुम्हाला या दरम्यान येतील. त्याचप्रमाणे मालव्य राजयोगाच्या निर्मितीमुळे कन्या राशीच्या लोकांना भरभराटीचे दिवस येऊ शकतील. प्रत्येक कार्यामध्ये यश मिळून मानसिक शांती लाभेल. कौटुंबिक वातावरण अत्यंत सुखदायक असेल. पार्टनरकडून अपेक्षित सहकार्य मिळेल. या कालावधीमध्ये व्यापारातून तुम्हाला चांगले आर्थिक लाभ होतील. एखाद्या मोठे व्यवसाय संधी तुम्हाला या कालावधीमध्ये मिळू शकते. समाजामध्ये तुमचा मान सन्मान वाढेल. मिथुन राशीच्या लोकांना सुद्धा मालव्य राजयोग अतिशय शुभ असा ठरेल. भाग्याची साथ मिळेल. बेरोजगार लोकांना या योगाच्या निर्मितीमुळे नोकरीच्या संधी मिळतील. शिवाय आपल्याला या कालावधीमध्ये कुटुंबाकडून अनेक शुभ समाचार मिळू शकतील. या कालावधीमध्ये घर, वाहन, प्रॉपर्टी यासारख्या गोष्टी खरेदी करण्याची तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. एखादा व्यापार नवीनच सुरू करायचा असल्यास तुम्हाला हे दिवस अतिशय चांगले आहेत. त्यामुळे ही संधी न दवडता व्यापारामध्ये पडल्यास त्यातून तुम्हाला उत्तम लाभ मिळतील. शिवाय या कालावधीत तुम्हाला इतर लोकांकडून चांगले सहकार्य लाभू शकते. तुमचे शत्रू तुमच्यासमोर आता.